परिषद मराठी शाळा लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. गावामध्ये पस्तीस विद्यार्थ्यांची दाखलपात्र विद्यार्थ्यांची यादी आपण प्रकाशित केली असून पस्तीस विद्यार्थ्यांना दाखल करण्याबाबत मानस या ठिकाणी सर्व शिक्षकांनी व्यक्त केलेला आहे. ग्रामपंचायत लौकी यांनी पाणीपट्टी व घरपट्टी एका वर्षाची माफ करण्याचे धोरण जाहीर केलेले आहे. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षामध्ये पस्तीस विद्यार्थी शंभर टक्के दाखल होतील हा विश्वास आमच्या शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका आदरणीय नंदा पाटील मॅडम, आदरणीय अनिल बाविस्कर साहेब विस्ताराधिकारी शिरपूर हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेत. यांच्या प्रयत्नाने हे सर्व शक्य झालेलं आहे. आज आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आदरणीय श्री ईश्वरभाऊ मोरे यांच्या शुभ हस्ते नवागताचे स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं, पालकांचं शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि ईश्वरभाऊंना विनंती करतो, त्यांनी इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करायचं आहे.
व्यासपीठावर उपस्थित आमच्या लौकी गावाचे सरपंच ताई सौ अक्का भील, उपसरपंच समाधान पाटील, आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते अत्तर सिंग, पिंटू भाऊ आणि या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय नंदाताई पाटील मॅडम, केंद्र प्रमुख आदरणीय चंपालालजी पाटील सर आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, खरं तर आज विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा असा दिवस, पहिला असा दिवस आहे, शाळेची सुरुवात आहे आणि या सर्व धावपळीमध्ये सर्व विद्यार्थी तुम्ही नशिबान आहात की पहिल्याच दिवशी तुम्हाला गणवेश, पुस्तकं या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. खरं तर एखाद्या गावाला जर कुठंतरी आपल्याला पुढे न्यायचं असेल, एखाद्या गावाची जर आपल्याला प्रगती करायची असेल तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा हा जिल्हा परिषद शाळेचा असतो. कारण आपण पाहतोय की जे जे मोठे लोक झाले किंवा आपण सुद्धा सर्व इथं उपस्थित जे सर्व शिक्षक आहात, सर्व जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि अशा या स्थितीतून एक संस्कारशील विद्यार्थी हा जिल्हा परिषदच्या शाळेतून हा चौथी पास झाल्यानंतर निघत असतो आणि या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आणि अभिमान आहे की गेल्या दोन तीन वर्षापासून आदरणीय पाटील सर आल्यानंतर, मॅडम आल्यानंतर आणि सर्व जे शिक्षक स्टाफ आहे, आम्ही सुद्धा एका विद्यालयामध्ये मी सुद्धा एक काम करतोय, परंतु तुटपुंज्या अशा यंत्रणेमध्ये कोणत्याही प्रकारच्या भौतिक सुविधा नसताना सुद्धा सर्व गोष्टी एकत्र करणं आणि सर्व कार्यक्रम घडून आणणं आणि त्या सर्व कार्यक्रम घडून आणल्यानंतर ते कार्यक्रम प्रेझेंट करणं, कारण सर्वसामान्य कुटुंबातून सर्व विद्यार्थी आलेले असतात, अनेक अडचणी त्या विद्यार्थ्यांना असतात, परंतु त्याच्यातून सुद्धा एक गुणवत्तापूर्वक विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं काम या आपल्या या जिल्हा परिषद शाळेने गेल्या दोन वर्षापासून केलेलं आहे आणि प्रामाणिक अतिशय चिकाटीने आणि मेहनतीने ते काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी पवन पाटील असेल, एक वर्षापासून सुद्धा पवन पाटील अतिशय मेहनतीनं या ठिकाणी या काम करण्याचा प्रयत्न करतात. आणि या गोष्टीच्या बाबतीत आम्ही खरं दिलगिरी व्यक्त करतो, मॅडम आणि सर असतील, की कुठंतरी तुम्ही जी काही एक चिकाटी आणि जे काम करतायत ते करत असताना एक प्रशासन म्हणून, एक ग्रामपंचायत म्हणून आम्ही कुठंतरी या ठिकाणी कमी पडतोय. परंतु या बाबतीत सुद्धा जे काही सहकार्याची भावना आम्ही ठेवलेली आहे, परंतु जे काही आम्हाला द्यायचं आहे त्या बाबतीत आम्ही कमी पडतोय. त्याबाबत आम्ही मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि आहे त्या स्थितीला आपण सोडून येणाऱ्या पुढे आपण जे काही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील, वेगवेगळ्या प्रकारचं काम असेल, बांधकाम असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं जे काही वस्तू असेल, या ठिकाणी या ठिकाणी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, उपसरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला एक गवाही देतो की यापुढे आम्ही अतिशय प्रामाणिक आपण हाक दिल्यानंतर आम्ही त्याला होकार देऊ आणि प्रतिकार देऊ आणि आमच्या परीनं जे काही राहिलेलं आहे, जे काही काम राहिलेलं आहे ते आम्ही आमच्या परीनं प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करू. आणि एक अतिशय चांगला निर्णय या गोष्टीचा आम्हाला आनंद होतो की धुळे जिल्ह्यामध्ये तिसरी आपली शाळा आहे. खरं तर आपली पहिली व्हायला पाहिजे, परंतु काही कारणास्तव उशीर झाला. अतिशय चांगला निर्णय झाला आणि त्या निर्णयाला ग्रामसेवक आर के पाटील असेल, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्राम सरपंच असतील, अक्काताई भेल, उपसरपंच समाधान पाटील, श्रीराम भील, मंगलाबाई भील, मीनाबाई देशमुख, वत्सलाबाई, हे सर्व सानुबाई भील, युवराज वाघ या सर्वांनी एकमताने एक पाठिंबा दिला आणि आपल्याला ग्रामसेवकांनी सुद्धा होकार दिल्यानंतर जेवढे पंधरा विद्यार्थी ऍडमिशन झाले होते, आता जे वीस विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झालेलं आहे त्यांची यादी माझ्याकडेही प्राप्त आहे. ते विद्यार्थी तुम्ही केव्हाही जर ग्रामपंचायतमध्ये पाठवलं तर त्यांचं पंचवीस सव्वीसची जी काही घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ती आम्ही आमच्या परीनं या ठिकाणी प्रयत्न करू. या निमित्तानं या पहिल्या दिवसामध्ये सर्व बालगोपाळांना आमच्या या ग्रामपंचायतच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अतिशय एक छोट्याशा आवारामध्ये सर्व कर्मचारी अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी काम करतायत. आणि हे करत असताना मी सुद्धा एक शिक्षक आहे, काम करत असताना प्रचंड अडचणी येतात आणि विशेषतः सरकारी शाळा जर असेल तर त्या ठिकाणी खूप अडचणी येतात, परंतु त्यालाही मात करून सुट्ट्यांमध्ये असेल, खरं तर ज्या ज्या ठिकाणी सातशे आठशे विद्यार्थी विद्यार्थी संख्या आहे यांची सुद्धा पहिल्या दिवसाला एवढी उपस्थिती नाही आहे, परंतु एवढी उपस्थिती ही आपल्या प्रयत्नांमुळे या ठिकाणी झालेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व मुख्याध्या मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुखांना आमच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आमच्याकडनं जर काही नजर चुकीने काही चुका झाल्या असतील त्याही तुम्ही मोठ्या मनानं या ठिकाणी आम्हाला माफ करावं आणि यापुढे आम्ही आमच्या परीनं खूप जे काही सहकार्य असेल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपल्या आजच्या छोटेखानी समारंभामध्ये आज आपल्याकडे उपस्थित आहेत आपल्या गावाचे प्रथम नागरिक अ, अक्काताई भील, त्याच्यानंतर उपसरपंच अ, समाधान भाऊ, नंतर ग्रामपंचायत सदस्य असतील जयपाल सर, अ, नंतर पालक आहेत इयत्ता पहिलीचे आणि आपल्या केंद्राचे अ, केंद्रप्रमुख म्हणून काम बघणारे आदरणीय पाटील सर, माझे सर्व अ, शिक्षक बंधू भगिनी, अ, पवन दादा आणि उपस्थित सर्व माझे बालमित्रांनो, आज आपल्या शाळेचा पहिला दिवस. आजच्या तुम्ही बघताय ना सकाळपासून किती छान छान कार्यक्रम चालू आहे शाळेमध्ये. मजा येते का तुम्हाला? हा, तर आता अशीच मजा आपण वर्षभर करणार आहोत. काहीतरी रोज रोज नवीन नवीन छान छान कार्यक्रम असतील. यासाठी तुम्ही काय करायचं, रोज आपल्या शाळेच्या वेळेमध्ये येऊन शाळेमध्ये यायचं.